नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी, कर्मचाऱ्यांचा महागाई आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी, कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता होणार 0%. पहा काय आहे नवीन प्रणाली. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. डीए संदर्भात नवीन नियम लागू होण्याची शक्यता असून यापूर्वी सुद्धा अशा प्रकारे अंमलबजावणी करण्यात आली होती. महागाई भत्ता संदर्भात काय आहे नवीन नियम, बघूया सविस्तर. डीए 50% झाल्यास काय होईल? सातव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% पुढे गेल्यावर डीए शून्यावर येणार आहे. थोडक्यात महागाई भत्त्याची गणना पुन्हा शून्यापासून सुरू होईल, परंतु 50% नुसार जी रक्कम मिळेल ती मूळ वेतनात विलीन केली जाणार आहे. सन 2016 मध्ये सातवा वेतन आयोग लागू झाल्यावर सरकारने महागाई भत्ता शून्यावर आणला होता. महागाई भत्ता 50% झाल्यास 50% पर्यंतची रक्कम मूळ वेतनात म्हणजेच किमान वेतनात जोडली जाईल. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 18,000 असेल तर त्याला 9,000 डीए मिळेल, परंतु हा आता 50% डीए नंतर मूळ पगारात जोडून शून्यावर आणला जाईल, म्हणजेच मूळ वेतन 27,000 रुपये होईल आणि डीए 0% पासून गणला जाईल. महागाई भत्ता शून्य का केला जातो? मित्रांनो, जेव्हा नवीन वेतन आयोग लागू केली जाते तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा डीए मूळ वेतनात जोडला जातो. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की 100% डीए झाल्यावर मूळ वेतनात जोडला जावा, परंतु ते शक्य नाही. यामुळे आर्थिक अडचण येते. मात्र हे 2016 साली करण्यात आले. सन 2006 साली सहावा वेतन आयोग लागू झाल्यावर पाचव्या वेतन आयोगाच्या डिसेंबरपर्यंत 187% भत्ता दिला जात होता. नंतर संपूर्ण महागाई भत्ता मूळ वेतनात विलीन करण्यात आला होता. परिणामी सहाव्या वेतन आयोगाचा गुणांक 1.87% होता. धन्यवाद.